श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघणार आहोत की annavr rag ka kadhu nye, annacha apman ka kru nye. चला तर मग बघूया. ताटावरून उठवणे, उठणे, ताट फेकून देणे हे अत्यंत वाईट असते. माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात, पण त्यांचे परिणाम मात्र त्रासदायक असतात. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. एखादा माणूस जर जेवायला बसला असला तेवढ्यात घरात किरकिर सुरू होते. पती पत्नी, मुले किंवा कोणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात. शब्दाला शब्द वाढत जाते आणि भांडणं होतात व कुणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो. अन्न तसेच राहते. अन्नाचा म्हणजे अन्नपूर्णा मातेचा अपमान होय. नंतर घराण्याला ही उतरती कळा लागते. म्हणून अन्नाचा अपमान कधी करायचा नसतो. घरचा कर्ता पुरुष असो किंवा स्त्री असो, ते जर जेवायला बसले तर घरातील कोणत्याही अडचणी सांगू नये. त्यांना शांतपणाने चार घास खाऊ द्या. शत्रू जरी काही खातपीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या. काहीही बोलू नका. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती किंवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. हल्ली आपण बघत असतो की गरिबीमुळे काही जण भाकरी, ब्रेड, वडे, समोसे किंवा लाडू वगैरे चोरून खाण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटी जमावाकडून मारही खातात. मांजरे असो किंवा तत्सम प्राणी असो, काही वेळा चोरून दूध पित असतात, म्हणून काही जण त्यांना मारतात किंवा हुसकावून लावतात. चोरी करू नये हे बरोबर असले तरी त्या मुक्या प्राण्यांना काय समजणार? एखाद्याचा तोंडाचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देणेच आहे. यासाठी असे प्रकार करू नका. जर आपल्या घरात मतभेद असतील, कोणत्या गोष्टीवर चर्चा सुरू असेल तर ते आपण त्यावर नंतरही बोलू शकतो, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नयेत. तसेच कोणाला कोणता सल्लाही देऊ नये. घर असेल, हॉटेल असेल, लग्न किंवा मुंजीचा कार्यक्रम असेल किंवा कोणताही समारंभ असेल, लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो व रागारागात कसे तरी चार घास पोटात ढकलल्यास तो अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो व वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम जाणवू लागतात. यासाठी जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्रावळी काढली जाते व काही शिते ज्ञात अज्ञात जीवांसाठी काढून ठेवण्याची प्रथा आपल्याकडे आहे. ज्यालाच आपण म्हणतो की वदनी कवळ घेता म्हणतात आणि दोन घास काढून ठेवतात. मंगल कार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी, सर्व कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी, हा त्यामागील हेतू असतो.
बघा, अन्न शिजवणारी स्त्री असो किंवा वाढणारी असो किंवा हॉटेलात सप्लाय करणारे वेटर्स असो, हातात अन्न असताना असणारी कोणतीही व्यक्ती असो, त्यांच्या मनात जर जे चांगले विचार येत असेल, वाईट विचार येत असेल तर ते त्यांनी धरलेल्या अन्नात उतरतात. म्हणून कधी मन शांत नसताना किंवा राग, रुसवे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो खाणेपिणे करू नये, कारण त्याचा विपरीत परिणाम हा आपल्या प्रकृतीवर होत असतो कळत नकळत. मनुष्य प्राणी राबतो पोटासाठी, पण ते अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा उपयोगच काय आहे? अन्नाच्या नासाडीने अन्नपूर्णा मातेचा अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व ते पुढे त्रासदायक ठरतात. हे दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ रोज केला पाहिजे असे ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे. अतिथी देवो भव ही म्हणही त्यासाठीच वापरतात. कावळे, चिमण्या, कबुतरे, कुत्री, मांजरे, गाई किंवा इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जितावस्था येते. ज्यावेळी संकेत येतात त्यावेळी कुणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करत असतो. अपघात होत नाही व झालाच तरी त्यातून सही सलामत सुटका होते. म्हणून अन्नदान केल्याने खूप दोष नष्ट होत राहतात, आपली वास्तूही शांत राहत असते आणि तसेच आपली स्वतःची आध्यात्मिक शक्तीही वाढते. म्हणूनच म्हटलं जाते की अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. म्हणून जर आपल्याच्यानी जर होत असेल, आपण जर पात्र आहे ते करण्यासाठी, तर आपण अन्नदान हे करायला पाहिजे. मुक्या जनावरांना असो किंवा गरीब लोकांना असो, आपण ते दान करायला हवे. कारण आणि अप annacha apman कधीही करू नये. त्यांनी नेहमी भगवंतांनी भरपूर दिलं आहे म्हणून त्याचे आभार मानायला हवे, ना की अन्नाचा अपमान करायला हवा. भेटले म्हणून उतू नये, मातू नये आणि सगळ्यात महत्त्वाचे दया करायला विसरू नये. श्री स्वामी समर्थ.